कधी कधी सोन्यासारख्या असलेल्या संसाराला कोणाची तरी नजर लागते आणि क्षणात होत्याचं नव्हतंच होतं. अशीच एक घटना लोहा तालुक्यातील सावरगाव येथे घडली आहे. 48 तासातच हसत्या खेळत्या कुटुंब संपल्याने अख्खं गावच सुन्न झालं आहे. घरातील तरण्या आणि मोठ्या तरुणाने जीवन संपवलं. हे ऐकून बापाला हृदयविकाराचा झटका आला आणि त्याचा जागेवरच मृत्यू झाला. बाप लेक गेल्यामुळे आईला पण हे ऐकून खूप मोठा धक्का बसला आणि हृदयविकाराचा तिला पण झटका आला. ह्या गोष्टीने सगळं गावच हळहळ करत आहे. राहुल बेंद्रे वय 27 आणि भीमराव बेंद्रे वय 60 असं मृत झालेल्या बापलेकांचं नाव आहे. तर शोभाबाई बेंद्रे यांच्यावर नांदेड येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सावरगाव येथील भीमराव बेंद्रे यांना 2 मुली आणि एक मुलगा असं अपत्य होतं. त्यांना 4 एकर कोरडवाहू शेती आहे. राहुल हा त्यांचा घरातला एकुलता एक मुलगा, वंशाचा दीपक, कुटुंबाचा आधार. तो घरची शेती करण्यासोबतच मोलमजुरी करून वडिलांना हातभार लावत होता. सोमवारी 9 जून रोजी त्यांनी दिवसभर आपल्या मित्रांसोबत रोजंदारी ट्रकमध्ये कापूस भरण्याचे काम केले. त्यानंतर शेतामध्ये जाऊन येतो असं म्हणून गेला. मात्र सायंकाळी उशिरापर्यंत आला नाही. हे पाहून घरातले काही लोक त्याला पाहण्यासाठी गेले. मात्र गावकऱ्यांनी शोध घेतला. मात्र शेताच्या झाडाला त्याने गळफास घेऊन आपले जीवन संपवलं. मात्र ह्या गोष्टीनेच कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. मुलाचा अंत्यविधी करून वडील घरी आले. लगेच त्यांच्या छातीमध्ये कळ जाणवू लागली. त्यांचा पण हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. अचानक बाप लेक गेले आणि हे ऐकून आईला पण हृदयविकाराचा झटका झाला. क्षणात सोन्यासारख्या संसाराचं राख रांगोळी झाली. आईचं सरकारी दवाखान्यामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र या सोन्यासारख्या हसत्या खेळत्या कुटुंबाला कोणाची तरी नजर लागली आणि क्षणात सगळं काही नाही असं झालं.